खान तशी माती असं जर आपण म्हणत असू तर संभाजी महाराजांनी एकही चुकीचं काम आयुष्यात कधीच केलेलं नाही. स्त्री ही राजकारणात असली पाहिजे हा पहिला विचार संभाजी महाराजांचा आहे. दुपारची भर उन्हाची वेळ आहे आणि त्या ठिकाणी एक शंकराचं मंदिर लागलं. त्या मंदिराच्या पुढच्या बाजूला एक तलाव आहे आणि तलाव पाहिला संभाजीराजांनी आणि सांगितलं, दिलेर खानाने दोन माणसं ठेवली होती, याचा अर्थ सरदार होती. त्यातल्या एकाचं नाव होतं बालेखान आणि बालेखानचा सक्का चुलता, त्याचं नाव होतं मुनासिब चाचा. ही दोघंही जण संभाजीराजांची टेहळणी करण्यासाठी, निगराणी करण्यासाठी, संभाजीराजांवर निरीक्षण करण्यासाठी ठेवलेले दोन सरदार होते. आणि त्या सरदारांना संभाजीराजे सांगतायत की इथं मला स्नान करायचं आहे, शिवशंभूच्या समोर या तलावामध्ये मला स्नान करायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे, मगच मी इथून बाहेर पडणार. मुनासिब चाचा आणि त्याचा पुतण्या बालेखान हे दोघंही संभाजीराजांवर नजर ठेवून आहे. समोर तलाव आहे, मंदिराच्या समोर तलावामध्ये संभाजीराजे तलावाच्या काठावर उभे राहिले आणि त्याच वेळेस तलावामध्ये चार साधू स्नान करत होते. संभाजीराजांनी पाहिलं, संभाजीराजांनी तलावात डुबकी घेतली, पुन्हा पाण्यावर आले, डोळे उघडले. ते चार साधू त्या पाण्यामध्ये म्हणत होते, शिवशंभू शिवशंभू शिवशंभू, आणि मध्येच दबक्या आवाजात म्हणायचे, शिवा का शंभू, शिवा का शंभू, शिवा का शंभू. संभाजीराजांनी हे ऐकलं आणि पाण्यात डुबकी घेतली. तलावाच्या बाजूला बालेखान आहे आणि त्याच्या मागच्या बाजूला मुनासिब चाचा त्याचा चुलता आहे. दोघंही नजर ठेवून आहे. 2 मिनिटं झाली, 5 मिनिटं झाली, 10 मिनिटं झाली, अर्धा तास झाला. पाण्यात बुडालेले संभाजीराजे पुन्हा पाण्यावर आलेच नाही. हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा अर्धा तास निघून गेला होता. आणि मग बालेखानने सांगितलं त्याच्या सगळ्या सैनिकांना, मागच्या बाजूला एक टेकडी होती, टेकडीच्या बाजूला 4 घोडे होते, त्याच्या बाजूला एक 5वा घोडा उभा केला होता. ते 5 घोडेही तिथे नव्हते. टेकडीच्या मागच्या बाजूला 50 सैनिक उभे होते, तेही तिथे नव्हते. संभाजीराजे निसटले हे बालेखानच्या लक्षात आलं आणि बालेखाननं मुनासिब चाचाला सांगितलं, संभाजी तो भाग गया. मुनासिब चाचाने सांगितलंय, दिलेर खानाने सक्त ताकीद दिली आहे, पाठलाग केला पाहिजे, संभाजीला पकडलं पाहिजे. बालेखान पुढं, मागे मुनासिब चाचा, बालेखानच्या मागं ते सगळे मुघली सैनिक आणि सगळा पाठलाग सुरू आहे. दुपारी सुरू झाला खेळ पाठशिवणीचा. पुढे संभाजी महाराज, मागे बालेखान, त्याच्या मागे सैनिक आणि मागे मुनासिब चाचा. संध्याकाळच्या वेळी संभाजी महाराजांना बालेखानने पकडलं, एका झाडाला बांधलं, झाडाला बांधलं, शिव्या हसण्याला सुरुवात केली आणि संभाजीराजे कडाडले, दिलेर खान काही जरी करत असला आणि दिलेर खानने काही केलं तरी हा शिवाजींचा पुत्र संभाजी माघार घेत नसतो. हे जेव्हा त्या बालेखानना कळालं तेव्हा त्याने सापदेशी कमरेला हात घातला, कमरेची तलवार काढली आणि झाडाला बांधलेल्या संभाजीराजेंच्या मस्तकावर उगारली. तेवढ्यात मागून एक भाला आला, बालेखानच्या पाठीत घुसला आणि बालेखानचा हात वरच्या वरच राहिला, पण बालेखान रक्ताच्या खरोळ्यात पडला.
मागच्या बाजूला मुघली सैनिक सगळं बघताय, भाला कुठून आलाय हे सगळं शोधण्याचा प्रयत्न करताय, पण भाला कुठून आला ते कळत नव्हतं. भाला ज्या बाजून आला, ज्या दिशेने आला, तिकडून मुनासिब चाचा येत होते. मुनासिब चाचा म्हणजे बालेखानचे सख्खे चुलते. याच कर्नाटकच्या मोहिमेवर जेव्हा दिलेर खान चालून आला होता, कर्नाटक त्याने जिंकलं होतं, तेव्हा कर्नाटकच्या मोहिमेत मिळालेले सरदार म्हणजे बालेखान आणि मुनासिब चाचा होते. त्यांच्यावर या संभाजीराजांच्या निगराणीची जबाबदारी या बालेखानला आणि मुनासिब चाचा दिलेर खानाने दिली होती. तोच मुनासिब चाचा धीमे पावलं टाकत या झाडाकडे येत होता. तेवढ्यात कोणीतरी विचारलं, मुनासिब चाचा ये आपने क्या किया? मुनासिब चाचा शांत पावलं टाकत पुढे येत होते आणि जवळ आल्यावर म्हणाले, मैंने जो किया वो सही किया. पण कुणाला कळत नव्हतं. कुणीतरी सैनिक म्हणाला, ये क्यों किया? त्यावेळेस मुनासिब चाचा सांगत होते, ज्यावेळेस आतनी तिकोट्याला आमच्या कर्नाटकला भयंकर दुष्काळ पडला होता ना, तेव्हा शिवाजी महाराजांची आणि या संभाजी महाराजांची 10,000 बैल आमच्यासाठी धान्य घेऊन आली होती. एवढंच नाही तर आमच्या या बैलूंची ज्यावेळेस आबरूची लक्तरं या दिलेर खानाने तोडली होती, त्यावेळेस दिलेर खानाला जाब विचारायला पुढे झाला तो हा शिवाजींचा पुत्र संभाजी होता. म्हणून आमच्या या बहिणी वाचल्या होत्या. म्हणून त्या मुनासिब चाचानं स्वतःच्या सख्या पुतण्याला भाला मारून ठार केलं होतं आणि संभाजीराजांना जीवदान मिळालं होतं. संभाजीराजे तिथून निसटले तर ते महाराष्ट्रातच येऊन स्वराज्यातच थांबले. त्यानंतर कोल्हापूरच्या पन्हाळ्यावर सज्जा कोटीमध्ये शेवटची भेट संभाजी महाराजांची आणि शिवाजी महाराजांची झाली. त्यानंतर 3 एप्रिल 1680ला शिवाजी महाराजांचं निधन झालं आणि काही गोष्टी अनिर्णित राहिल्या आणि त्याच्यावरून आपण आता अंदाज काढत असतो, मालिका बनवत असतो, काहीतरी नवीन शोध घेत असतो. पण वस्तुस्थिती अशी आहे, जो बाप चांगला आहे खान तशी माती असं जर आपण म्हणत असू तर संभाजी महाराजांनी एकही चुकीचं काम आयुष्यात कधीच केलेलं नाही, ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि म्हणून आपल्याला हे लक्षात घेतलं पाहिजे. पण संभाजी महाराजांनी या जगातला पहिला निर्णय घेतलाय तो 1672ला स्वतःच्या पत्नीला सही शिक्क्यांचे आदेश दिलेले आहे, स्त्री ही राजकारणात असली पाहिजे. हा पहिला विचार संभाजी महाराजांचा आहे. आता राजकारणात काय गोंधळ चालू हे आपल्याला माहिती आहे, पण राजकारण त्यावेळेचं होतं ते वेगळं होतं. आता मात्र आपण हे फक्त स्वतःच्या हिताचं राजकारण करतोय. रयतेच्या हिताचं राजकारण करणारी ही शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांसारखी नेतृत्व, कर्तृत्व आणि दातृत्व असणारी मंडळी होती, म्हणून स्वराज्य सुरक्षित राहिलं होतं. ज्यावेळेस संभाजी महाराजांना पकडण्यासाठी औरंगजेबाने सगळे वजीर कामाला लावले तेव्हा त्याच्या लक्षात आलं की औरंगजेबाने वजीरांना एकच सांगितलं, संभाजीराजांना पकडायचं आहे, काय करायला पाहिजे. सगळ्या वजिरांनी अभ्यास केला आणि मग सांगितलं, गड किल्ले पहिले ताब्यात घेतले पाहिजे, महाराष्ट्रातले पहिला किल्ला ताब्यात घेण्यासाठी जेव्हा औरंगजेब बऱ्हाणपूरला आला आणि त्याने सांगितलं की इथं नाशिकजवळ दिंडोरी तालुक्यातला रामशेज नावाचा किल्ला आहे, छोटा किल्ला आहे, पटकन ताब्यात घेता येईल. पण 6 वर्ष तो किल्ला ते घेऊ शकले नाही. त्या दरम्यान एक घटना घडली होती. त्या घटनेचे पडसाद औरंगजेबाच्या दरबारात कसे उमटतात हे महत्त्वाचं आहे. आणि औरंगजेबाच्या त्या छावणीमध्ये भल्या पहाटे वजीर घुसतोय आणि म्हणतोय, तोबा तोबा, अल्ला अल्ला. औरंगजेब उठतोय आणि विचारतोय, क्यों चिल्लाते हो? त्यावेळेस त्या वजीराने सांगितलं, 5000 भाग गए. औरंगजेबाला काही कळे ना काय सांगतोय वजीर. त्यावेळेस औरंगजेबानं वजीराला विचारलं, क्या हुआ? तो औरंगजेब सांगतोय, 5000 अपने सैनिक भाग गए. औरंगजेब सांगतोय, 5000 गए, 10,000 भेजो, लेकिन जो गए उन्हें वापस ले आओ. वजीर 10,000 पाठवतात, पण सैनिक कुठे पळाले सापडत नाही. 4-5 दिवसांनी एक पळालेला तो मुघलांचा सैनिक वजीर पकडून आणतात आणि औरंगजेबाच्या समोर उभा करतात. तेव्हा औरंगजेब त्याला विचारतो, पगार वेळेवर मिळतो का? तो म्हणतो, हो. तुमची सगळी कामं व्यवस्थित चालू आहे का? हो. कोणी त्रास देत आहे का? नाही. अरे मग पळाले का? त्यावेळेस तो औरंगजेबाचा सैनिक वजिरांच्या समोर औरंगजेबाला सांगतोय, हुजूर, 6 वर्षात आम्ही योद्धे आहे, आम्ही सैनिक आहे, आमच्या हातात तलवार आहे, आमच्या हातात शस्त्र आहे आणि तलवार हातात घेणाऱ्या योद्ध्याला ही लढाई जिंकता आली पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. गेल्या 6 वर्षात आम्ही एकही लढाई जिंकलो नाही, म्हणून आम्ही 5000 जण संभाजीराजांच्या सैन्यात जाण्यासाठी पळालोय, ही महत्त्वाची गोष्ट आहे. याचा अर्थ शत्रूचा सुद्धा पराक्रम हा कसा असावा हे औरंगजेबाचं सैनिक सांगतं. पण आपण ज्यांच्या मातीत जन्माला आलो, ज्यांचे खरं तर मावळे म्हणून आम्ही जगतो आहे, ते मावळे म्हणून यांच्या पश्चात आम्ही काय भूमिका घेतोय आणि त्यांच्या भक्तीच्या प्रती फक्त आरती गाऊन उपयोग होणार नाही, त्यांची कीर्ती आपल्या डोक्यात आली पाहिजे, ही महत्त्वाची गोष्ट असते. आणि म्हणून इथं संभाजी महाराजांची जयंती साजरी करताना मी मनापासून धर्मवीर संभाजीराजे उत्सव मंडळाला धन्यवाद देतो. आपला हा जयंतीचा सोहळा हा भविष्यात सुद्धा फक्त या भाजीपाला संकुलापुरता मर्यादित राहणार नाही, तर या नव्या मुंबईसाठी एक आदर्श ठरणार आहे अशी अपेक्षा व्यक्त करून आपल्याला या धर्मवीर संभाजीराजे खरं तर भाजीपाला बाजार संकुलाच्या नामकरण वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि धर्मवीर संभाजीराजे जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.